नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, तुमच्या प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे. ज्या मुलांच्या घरी मोबाईल जरी नसला तरी तुमच्या शिक्षकांकडे मोबाईल आहे. मोबाईल सर्वांनी पाहिला आहे की नाही? तर या मोबाईलमध्ये आपण जेव्हा तो मोबाईल ऑन करतो असा, तेव्हा त्याच्यामध्ये अनेक ॲप्लिकेशन्स तुम्हाला इथं दिसत असतात. आता ॲप जेव्हा आपण मोबाईल घेतो नवीन, तेव्हा त्या मोबाईल घेतल्यानंतर त्याला ओपन करण्यासाठी आपल्याला एक जीमेलची गरज असते, मेल ॲड्रेसची गरज असते. तो मेल ॲड्रेस जर नसला तर तुम्हाला मोबाईल ओपन करता येत नाही. आता हा मेल ॲड्रेस वयाच्या अठराव्या वर्षानंतरच्या व्यक्तींना स्वतःच्या नावाने आपल्याला ओपन करता येतो आणि अठरा वर्षाच्या आतले जे बालक आहेत, म्हणजे शून्य ते अठरा वयोगटातले जे बालक आहेत, यांना डायरेक्ट स्वतःच्या नावाने मोबाईलमध्ये किंवा आपला ईमेल ॲड्रेस तयार करता येत नाही. तर मग हा ईमेल ॲड्रेस आपण कसा तयार करायचा हे इथं आपण पाहणार आहोत. चला तर मुलांनो, आपण आता सुरुवात करूया. आपल्या संगणकावरती आपण गुगल क्रोम ओपन करूया. हे बघा, गुगल क्रोम ओपन केलं मी आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया क्रिएट न्यू जीमेल अकाउंट. काय टाकायचं आहे तिथं? क्रिएट न्यू जीमेल अकाउंट आलं बघा खाली, त्याला मी सिलेक्ट केलं. क्रिएट न्यू जीमेल अकाउंट तिथं आल्यानंतर आपल्याला ही जी पहिली टॅब आहे त्याला आपण ओपन करायची आहे. पहिली टॅब ओपन झाल्यानंतर तुमच्या पुढे संगणकाचं असं चित्र किंवा असा पोर्शन तुमच्यासमोर ओपन होईल. इथं काही सूचना दिल्या आहेत त्या आपण पाहू घ्या. पहिल्यांदा इथं हेल्प सेंटरमध्ये सांगितलं आहे create a Gmail address to sign up for Gmail, create a Google account, you can use the username and password to sign into the Gmail and other uh, Google uh, product like YouTube, Google Play and Google Drive. तर तुम्हाला स्वतःचं एक Google Account तयार करायला सांगता येते आणि त्या Google अकाउंटवरून तुम्ही जीमेल तयार करू शकता. आता आपण या ठिकाणी डायरेक्ट साइन इन जीमेल अकाउंटला जाऊया. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, go to the Google account and sign in. पहिल्यांदा तुम्हाला Google Account ते क्रिएट करायला सांगतायत. तर click and create an account, आपण इथं अकाउंट क्रिएट करूया आपलं स्वतःचं. आता इथं क्रिएट अकाउंट मी करतोय बघा, क्रिएट अकाउंट. इथं पहिलं माझं अकाउंट आहे, मी क्रिएट अकाउंटला क्लिक केलं. आता क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर इथं मला तीन टॅब आल्या बघा. फॉर my personal use, मी माझ्या स्वतःच्या वापरासाठी हे जीमेल करतोय. फॉर my child, अठरा वर्षाच्या आतले मुलं आहेत म्हणून तिथं करायचं आहे for my child. For work or my business, कामासाठी किंवा माझ्या व्यवसायासाठी मी त्याचा वापर करणार आहे. आपण तेरा वर्षाचे अठरा वर्षाच्या आतच्या मुलांसाठी काम करतोय म्हणून आपण फॉर माय चाइल्डवरती मी क्लिक केली.
आता या ठिकाणी manage your child account and privacy setting, set content fi filter for services like Google Play and search that work when your child is sign in असं ते आपल्याला विचार सांगितलं. इथं आपण येस म्हणून कंटिन्यू करूया. आता त्या मुलांचं, ज्या मुलाच्या नावाने आपल्याला अकाउंट काढायचं आहे त्या मुलाचं नाव मी टाकतो आहे. त्यानंतर प्रज्वल आणि इथं लिहिलं बर्डे, प्रज्वल बर्डे नावाचा मुलगा, याच्याने मी अकाउंट क्रिएट करतो आहे. तर मी दोघं नाव टाकले, पहिलं नाव आणि आडनाव, आणि नेक्स्टवरती क्लिक केली. तिथं आपल्याला आता त्या मुलाची जन्मतारीख विचारते. तर मी एक साधारण कुठली तरी एक जन्मतारीख मी टाकतो, मार्च महिन्यातली पाच आणि दोन हजार सोळा. आता तो विद्यार्थी समजा दुसरीला आहे असं समजून धरूया. आणि जेंडर त्याचं इथं विचारलं जातं, जेंडर म्हणजे काय, लिंग, तर तो मेल. आणि इथं मी नेक्स्टला क्लिक केली. आता नेक्स्टला क्लिक केल्यानंतर इथं मला अगोदरच Barde Prajwal thirty three at Gmail dot com असं एक ईमेल जीमेल ॲड्रेस अकाउंट आलेलं आहे. पी बी चार पाच आठ सहा दोन सात दोन at the Gmail dot com हे आलेलं आहे. तर हे मला दोन्ही नको आहेत, मला स्वतःचं नवीन अकाउंट तयार करायचं आहे. तर मी इथं लिहिणार आहे क्रिएट your own Gmail ॲड्रेसवर मी क्लिक करणार आहे आणि इथं मी टाकणार आहे प्रज्वल एक दोन तीन आणि ॲट जीमेल डॉट कॉम याला मी क्लिक केलं. तर ते काय म्हणतं, युजर नेम is taken, हा युजर नेम तयार कुठेतरी वापरला जातो आहे असं ते म्हणतायत. तर आपण प्रज्वल बी मोठा काढला आणि एक दोन हजार सोळा लिहिला आपण त्याचं वर्षानुसार, आणि मी परत नेक्स्ट केलं. बघा झालं. प्रज्वल दोन हजार सोळा हे माझं अकाउंट मी तयार केलेलं आहे. ते पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं आहे प्रज्वल दोन हजार सोळा at the Gmail dot com. आणि आता इथं आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे त्याचा. प्रज्वलचा पी मोठा बी लहान एक दोन तीन चार पाच सहा आणि एक हॅश. तुम्हाला पटेल तो पासवर्ड आपण इथं तयार करायचा आहे. पी मोठा बी एक दोन तीन चार पाच सहा आणि हॅश. आता इथं शो म्हणून ऑप्शन आहे, तर आपण शो करून पाहायचं आहे. हे बघा शो झाला. आपण नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर इथं व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला ते नंबर मागतायत, तर मी इथं एक नंबर टाकतोय, माझा मोबाईल नंबर.
टाकला आणि मी नेक्स्ट केलं. आता जो मोबाईल नंबर आपल्या पप्पांचा आहे, वडिलांचा किंवा आपल्या शिक्षकांच्या मोबाईल आपण करतोय, तर त्याला एक सहा डिजिटचा आपल्याला एक ओ टी पी येणार आहे, तो आपण या ठिकाणी तो ॲड करायचा आहे. त्याचा जो रि व्हेरिफिकेशन कोड आहे तो इथं आलेला आहे nine five eight seven two two three आणि मी याला नेक्स्ट केलेलं आहे. आता मला जे अकाउंट आहे ते तेरा वर्षाच्या आत म्हणजे अठरा वर्षाच्या आतच्या मुलांचं आहे, तर ते अकाउंट हे आपल्याला मॅनेज करणारा वे वरिष्ठ व्यक्तींचा जीमेल ॲड्रेस टाकायचा आहे. तो जीमेल ॲड्रेस मी इथे टाकलेला आहे, ज्या अकाउंटवरून आहे या लहान मुलाचा अकाउंट आपण मॅनेज करणार आहोत. आणि याला मी नेक्स्ट केलं. नेक्स्ट केल्यानंतर हे काही सूचना आहेत त्या आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत आणि वाचल्यानंतर या ठिकाणी your child privacy policy आहे, कॉन्टॅक्ट दिलेले आहेत आणि ह्या ज्या सूचना वाचल्यानंतर या दोन्ही मला मान्य आहेत असं करून त्याला I ॲग्रीवरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर ज्या मोबाईल ज्या जीमेल ॲड्रेसने मी तिथं लॉग इन केलेलं होतं, आपलं दाखवलं होतं विद्यार्थ्याचं नाव, त्या जीमेलवरती मला एक व्हेरिफिकेशन कोड आलेला असेल, याला मी येस म्हणणार आहे. येस म्हटल्यानंतर मला माझ्या मोबाईलवरती एक व्हेरिफिकेशन कोड येणार आहे, तो सेवन्टी सेवनला मी सिलेक्ट करणार आहे. जर आला नसेल आपल्याला तर दोन गोष्टी आहेत, त्याला ट्राय अनदर वे आपण म्हणू शकतो, नंतर आपला अकाउंट त्याला सिलेक्ट करू शकतो आणि नेक्स्ट करू शकतो आणि इथं तुमचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. तुमचं अकाउंट इथं क्रिएट झालेलं आहे. हे बघा, प्रज्वलचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. आता ते रिडायरेक्टिंग करत आहे आणि तुमचं जीमेलचं अकाउंट इथं क्रिएट झालेलं आहे. बघा आता हे बघा, आता अकाउंट कोणतं आहे आपलं, इथं आपण पाहू शकतो प्रज्वल बर्डे, प्रज्वल बर्डे, प्रज्वल बी दहा सोळा ॲट जीमेल डॉट कॉम हे सुरू झालेलं आहे. आणि इथून आपल्याला आपल्या मित्रांना, आपल्या शाळेला, आपल्या शिक्षकांना किंवा इतर ज्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे तिथं मेल आपल्याला पाठवता येणार आहे. आता हा मेल कसा पाठवायचा हे आपण पुढच्या भागात शिकणार आहोत.